shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कृष्णपिंगलसंकष्टीचतुर्थी या नावाने ओळखली जाते. संकष्टी चतुर्थी हे व्रत आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी श्री गणेशाची पूजा करून उपवास केला जातो. संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्ती होते. भगवान श्री गणेश हे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात, म्हणजेच अडचणी अडथळे दूर करतात. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने मन शांत होते आणि आपल्याला सकारात्मक विचारांची प्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदयाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत करून चंद्रदेवाची पूजा केली तरच आपल्याला त्या व्रताचं शुभफळ प्राप्त होते. या दिवशी श्री गणेश स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीसमोर ठेवा ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटत जाईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. उद्याच्या दिवशी जी कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर त्या चतुर्थीला अतिशय तीन शुभ योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत.
त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग आणि इंद्रयोग हे अतिशय तीन शुभ योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत आणि या योगावरती जर आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आर्थिक समस्या म्हणजेच पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्तता होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपल्या प्रयत्नांना यश मिळते, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन तसेच शनिवार आहे तर थोडंसं मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात त्या वस्तू टाकल्याने आपलं शरीर हे पवित्र होतं, शुद्धीकरण होत असते. यामुळे आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर ती देखील निघून जाते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना 21 दुर्वा, जास्वंदाची फुलं किंवा झेंडूची फुले, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य, लाडूचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर श्री गणेशासमोर तुम्हाला एक चौमुखी तुपाचा दिवा लावायचा आहे. असं म्हणतात की या दिवशी श्री गणेशासमोर आपण चौमुखी तुपाचा दिवा लावला तर चारही बाजूने येणारं संकट जे आहे तर ते दूर होते आणि आपली चारही बाजूने प्रगती होत असते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पांसमोर चौमुखी दिवा तुम्ही नक्की लावा. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही हा उपाय दुपारी किंवा सायंकाळी जरी करणार असेल तेव्हा सर्वप्रथम बाप्पांसमोर दिवा लावायचा, बाप्पांना हळदी कुंकू अक्षर अर्पण करायच्या, अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला 11 रुपये लागणार आहेत. एक 10 रुपयांची नोट घ्यायची आहेत आणि एक 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे.
यानंतर हे 11 रुपये तुम्हाला एका विड्याच्या पानावरती ठेवून गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. विड्याचं पान ठेवताना बाप्पांकडे त्याचा देठ येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे विड्याचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती हे 11 रुपये तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. यानंतर त्या 11 रुपयांना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून श्री गणेशाला तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर हे 11 रुपये तिथेच तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर जे 11 रुपये तुम्ही बाप्पांसमोर ठेवलेली होती त्यातील 1 रुपयांचं नाणं हे तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते तुम्हाला कधीच खर्च करायचं नाही. जोपर्यंत हे 1 रुपयाचं नाणं तुमच्या पॉकेटमध्ये असेल तोपर्यंत तुम्हाला कधीही पैशांच्या आर्थिक अडचणी येणार नाहीत. तुमच्या हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होणार नाही. त्याचबरोबर जी 10 रुपयांची नोट असणार आहे तर ती नोट घेऊन तुम्हाला कुठल्याही एका मंदिरात जायचं आहे आणि मंदिराच्या बाहेर जी गरजू व्यक्ती असते, बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसे मागत असते, तर त्या व्यक्तीला तुम्हाला दान म्हणून ती 10 रुपयांची नोट द्यायची आहे. त्यासोबतच तुम्ही काही खाण्याचे वस्तू देखील त्या गरीब व्यक्तीला देऊ शकतात. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला हे 10 रुपयांचं दान करत असतात तेव्हा त्या व्यक्तीचे आशीर्वाद हे खूप मोठे असतात आणि तेच आशीर्वाद हे तुमच्या वाईट काळामध्ये, वाईट संकटांमध्ये तुम्हाला साथ देत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो चतुर्थीला करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.